नमस्कार, लोकन्याय मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शबनम. बघूया आजची ठळक बातमी.
Palus madarasa डॉ .झाकिर हुसेन हायस्कूल पलूसमध्ये सत्तरावा प्रजासत्ताक दिन व फूड फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण सांगली येथील बिल्डर उद्योजक अब्दुल मुल्ला यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे कार्यवाह हाजी कारी बदी उज्जमा साहब, हाजी अय्याज मोमीन तासगाव, सहाय्यक अधीक्षक पलूस न्यायालय मोहम्मद हनीफ शेख, माजी वाहन परीक्षक एस टी महामंडळ हाजी खलिकुज्जमा शेख, हाजी गुफूर मुल्ला बांबवडे, नसीर मुल्ला किर्लोस्करवाडी, हाजी शकील मुजावर शिगाव तसेच सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम व उपस्थित मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त मनोगत व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी रोमहर्षक मानवी मनोरे सादर केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे हाजी कारी बदी उज्जमा साहब उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरिफ लतीफ यांनी केले. तसेच आज प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रशालेमध्ये फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. फूड फेस्टिवलचे उद्घाटन पलूस नगर परिषद गटनेते सुहास पुदाले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी पलूस नगर परिषद सभापती विक्रम पाटील, नगरसेवक विशाल दळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य हेमंतांना पाटील, नीलगंगा फायनान्शियलचे अध्यक्ष Tukaram Dhaygude, पंडित विष्णू दिगंबर हायस्कूल पलूसचे प्राचार्य सुहास निकम सर, हिराई पब्लिक स्कूलचे परवेज पिरजादे सर, विश्वास आरबुने, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी फूड फेस्टिवलमधील स्वादिष्ट पदार्थाचा आस्वाद घेतला. यावेळी फूड फेस्टिवलसाठी प्रशालेचे समीर आगासर यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रशालेचे मुख्याध्यापक आलिम शेख सर यांचे मार्गदर्शन लाभले.
डॉक्टर jhakir husen हायस्कूल पलूसचे आज या ठिकाणी सव्वीस जानेवारीनिमित्त फूड फेस्टिवल हा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि विद्यार्थ्यांनी अतिशय वेगवेगळ्या पदार्थाचे असे रेलचेल या ठिकाणी दिसून येते आणि नाविन्यपूर्ण आणि चवदार असे पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीचे शाकाहारी मांसाहारी या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी एक चांगली पर्वणी, एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवतोय. त्याबद्दल सर्वच या शाळेच्या प्रशासनाला, सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना धन्यवाद देतो. जय.
झाकीर हुसेन स्कूलला भेट दिली. फूड फेस्टिवलच्या निमित्तानं बऱ्याच शाळातील, परिसरातील सगळं नागरिक, शिक्षक हे सगळ्यांनी भेट दिली. खूप छान फेस्टिवलचं नियोजन केलेलं आहे. अनेक पदार्थ विद्यार्थ्यांनी स्वतः प्रेरणेहून पालकांनी सहभाग घेतला आणि एक वेगळा आनंद मिळाला. त्यामुळं ह्या फेस्टिवलला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.